जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला बुद्धिमत्ता रिजनिंग या विषयाचा असून कूट प्रश्न आपण हा प्रकरण घेणार आहोत. तर तुम्हाला एकदम शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो की कूट प्रश्न या प्रकरणावरील तुम्हाला शंभर टक्के प्रत्येक प्रश्नपत्रिकेत पोलीस भरतीसाठी एक ते दोन मार्कासाठी शंभर टक्के तुम्हाला हे प्रश्न बघायला मिळतात. याचे मी खात्रीने सांगतो की कूट प्रश्न हा जर प्रकरण जर तुम्ही बरोबर केला तुमचे दोन ते तीन मार्क तुमचे शंभर टक्के काय होतील, फिक्स होतील, कारण याच्यावरती शंभर टक्के पोलीस भरतीचा प्रश्न येतो. तर आपला आजचा प्रकरण आहे कूट प्रश्न आणि याच्यावरतीच आपल्याला पहिला प्रकार बघायचा आहे चूक व बरोबर प्रश्न किंवा नेम. तर हे प्रश्न कसे असतात लक्ष द्या. समजा एक माणूस आहे किंवा एक मुलगा आहे, त्याला बरोबर उत्तरासाठी तीन गुण, चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण वजा होतात, त्याला एकूण एवढे गुण मिळाले, त्याने एवढे प्रश्न सोडवले, तर किती प्रश्न बरोबर असतील, किती प्रश्न चुकीचे असतील, अशा प्रकारचे काय असतात प्रश्न असतात. तर चला मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर तुमच्यासाठी हा पहिला प्रश्न आहे. प्रश्न खूप महत्वाचा आहे. हा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के दिसणार आहे. मी हा प्रश्न तुम्हाला दोन प्रकारे सोडवून सांगणार आहे. एक जी माझी मेथड आहे ती आणि दुसरं एक ऑप्शन ना आपण जाऊ. तर दोन्ही मेथड तुम्हाला जाणून घ्यायचे असतील आणि हा पहिलाच टाईप आहे, असे समोर खूप टाईप आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ काय शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर तुम्हाला काय करायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे की शिकवण्याची पद्धत कशी आहे. क्लिअर आहे? तर चला लक्ष द्या. एकदा आपल्याला काय करायचं आहे, प्रश्न वाचून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, तुम्हाला जर एकदा वाचून प्रश्न समजला नाही तर तुम्ही काय करा, दोनदा तीनदा प्रश्न वाचण्याची सवय लावा, म्हणजे तुम्हाला तो प्रश्न वाचता येईल, पूर्ण समजेल. आणि मग आपल्याला पेपरमध्ये जेव्हा आपण एक्झाम मध्ये बसू, जेव्हा पोलीस भरतीचा आपण पेपर देऊ फायनल, तेव्हा तुम्हाला एका वेळी वन क्लिक मध्ये, म्हणजे एका वेळी वाचले की तुम्हाला तो प्रश्नाचे उत्तर क्लिक होईल किंवा प्रश्न काय म्हणतोय हे तुम्हाला समजेल. ठीक आहे, चला सुरू करू आपण. प्रश्न काय आहे, एका प्रश्नपत्रिकेत पन्नास प्रश्न, प्रश्न समजून घ्या एकदा, प्रश्न बारकाईने नीट वाचा. पन्नास प्रश्न विचारले होते, बरोबर उत्तरासाठी चार गुण मिळतात व उत्तर चुकल्यास दोन गुण कमी होतात. प्रश्न समजला तुम्हाला? जर रामूने सर्व प्रश्न सोडविले व त्याला ब्याण्णव गुण मिळाले तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडविले? बरोबर, या पर्याय या प्रश्नाचे आपण काय पर्याय घेऊ चार. समजा पहिला पर्याय घेतला आपण, अठरा, बत्तीस, वीस आणि पन्नास करायचे आहेत आपल्याला तीस. क्लिअर आहे? समजा हे काय आहेत, त्या या प्रश्नाचे चार पर्याय आहेत, तुम्हाला असेच प्रश्न येईल, याच्यापैकी काय असेल एक बरोबर उत्तर असेल आपलं. पहिले आपण जी माझी मेथड आहे ते सांगतो तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्हाला मग या ऑप्शननी सांगतो. चला लक्ष द्या. बघा प्रश्नात दिला आपल्याला प्रत्येक बरोबर उत्तरासाठी त्याला किती गुण मिळतात, चार गुण मिळतात, बरोबर. आणि जर त्याचं उत्तर चुकलं तर किती गुण वजा होतात, दोन गुण वजा होतात. क्लिअर आहे इथपर्यंत? थोडा हळू जातो मी म्हणजे तुम्हाला समजायला बरं पडेल. क्लिअर आहे? बरोबर उत्तरासाठी चार गुण मिळतात आणि उत्तर चुकल्यास त्याचे दोन गुण वजा होतात, बरोबर. जर त्याने समजा पन्नास प्रश्न काय केले, सोडविले आणि ते सर्वच्या सर्व प्रश्न सोडविले म्हणतो, बरोबर आहे. पन्नास प्रश्न विचारले होते आणि रामूने ते काय केले, सर्व प्रश्न सोडविले. आता लक्ष द्या, समजा पन्नास प्रश्न आहेत, बरोबर, त्याने पन्नासचे पन्नास जर प्रश्न बरोबर सोडविले असते तर पन्नास गुणिले चार म्हणजेच किती मार्क मिळाले असते त्याला, दोनशे. क्लिअर आहे का इथपर्यंत? बरोबर. समजा त्याने पन्नासचे पन्नास जर प्रश्न चुकविले असते त्याचे काय झाले असते, शंभर मार्क वजा झाले असते, शंभर गुण काय झाले असते, वजा झाले असते. क्लिअर आहे इथपर्यंत? प्रश्न समजतोय तुम्हाला? हा, काय जर त्याचे चारीचे चारी सॉरी पन्नासचे पन्नास जर प्रश्न बरोबर असते तर त्याला दोनशे गुण मिळाले असते आणि जर पन्नासचे पन्नास जर प्रश्न चुकले असते तर त्याचे एकशे म्हणजे शंभर गुण काय झाले असते, वजा झाले असते. क्लिअर आहे इथपर्यंत? पण आपल्याला प्रश्नात काय दिलाय, त्याला ब्याण्णव गुण मिळाले, नाईन्टी टू गुण मिळाले. लक्ष द्या आता, ना त्याला दोनशे गुण मिळाले ना त्याला मायनस शंभर, त्याला किती गुण मिळाले, ब्याण्णव, बरोबर. ब्याण्णव गुण मिळाले म्हणजे त्याला काहीतरी चुकले असतील आणि काहीतरी बरोबर असतील. क्लिअर आहे इथपर्यंत? आता काय करायचं आपल्याला, ही महत्वाची स्टेप आहे, लक्ष द्या. जिथं मायनस आहे तिथं प्लस करायचं आहे, म्हणजे जिथं गुण कमी होतात ते काय करायचं आपल्याला, प्लस करायचं आहे. म्हणजे ब्याण्णव आणि शंभर किती होतील, एकशे ब्याण्णव. क्लिअर आहे इथपर्यंत? आणि दोनशे मधून ब्याण्णव वजा करायचे आहेत, मग किती होतील ते, एकशे आठ.
क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं? आपण आता काय करू शकतो, तुम्हाला मी विभाज्यतेच्या कसोट्या सांगितलेल्या आहेत, बरोबर? दोनची, तीनची, चारची, पाचची, सहाची सर्व कसोट्या सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जर येत नसतील तर व्हिडिओ बघून घ्या तो. आणि नेहमी तुम्हाला गुणाकार भागाकार करायचा असेल, भागाकारासाठी तर तुम्हाला विभाजनच्या कसोट्या खूप महत्वाच्या आहेत. क्लिअर आहे? तर इथं आपण काय करू शकतो, आठ अधिक एक नऊ, नऊ अधिक एक दहा आणि दोन बारा, म्हणजे यात दिलेल्या संख्यांची बेरीज जर तीनच्या पटीत किंवा तीनच्या पाड्यात येत असेल तर तीन भाग देऊ शकतो. तसंच या संख्येची बेरीज काय होते, तीनच्या पटीत येते, तीनच्या पाड्यात येते बारा, बाराला आपण तीन भाग देऊ शकतो किंवा बाराला आपण एक अधिक दोन तीन लिहू शकतो. क्लिअर आहे? आणि एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असलं तर आपण काय करतो, त्या संख्येला दोन न पूर्ण भाग देऊ शकतो. म्हणजेच ज्या संख्येला दोन ने व तीन ने व किंवा नाही, ज्या संख्येला दोन ने व तीन ने भाग जातो त्या संख्येला शंभर टक्के काय होतं, सहा ने भाग जातो. म्हणजे आपण याला सहा ने भाग देऊ शकतो. तर साइन त्रिक अठरा, उरले किती एक, झाले किती बारा, साइन दुने बारा. क्लिअर आहे? इथे एक सहा एक सहा, उरले किती चार, झाले किती अठ्ठेचाळीस, साइन आठ अठ्ठेचाळीस. क्लिअर आहे? आणखी दोनचा भाग देऊ शकतो, इकडे सोळा आणि इकडे किती नऊ. क्लिअर आहे? दिसते का बघू द्या मला एकदा, एक मिनिट. काटाकाटी करून इकडे किती आलं सोळा आणि इकडे किती आलंय नऊ. क्लिअर आहे का इथपर्यंत? आपण काय केलं, आणखी दोनचा भाग दिलाय, म्हणजेच लक्ष द्या, हे युनिट मध्ये सोळा प्रश्न काय आहेत बरोबर आहेत. हा बरोबरच्या खाली काय येईल बरोबर, आणि हा काय चूक आहे बरोबर. म्हणजे त्याचे युनिट मध्ये किती प्रश्न चूक आहेत नऊ, आणि युनिट मध्ये किती प्रश्न बरोबर आहेत सोळा. इथपर्यंत समजलं सर्वांना? आता पुढे जाऊ, आणखी एकदा भले तुम्हाला सांगेन मी, लक्ष द्या. आता आता काय करायचं आहे आपल्याला, सोळाला आणि नऊला आपण कॉमन एका संख्येनं भाग देऊ शकत नाही, म्हणजे याला छोटं करू शकत नाही. मग काय करायचं, यांची बेरीज करायची आहे. किती झाले सोळा आणि नऊ किती होतील, सोळा अधिक नऊ बरोबर काय पंचवीस. क्लिअर आहे? लक्ष द्या, एकदा आणखी रिपीट करतो म्हणजे तुम्हाला समजेल आपण काय केलं. बरोबर उत्तरासाठी चार गुण मिळतात. तुम्ही हे प्रश्नाचं उत्तर सेकंदात काढू शकता. फक्त आपला पहिला प्रश्न आहे आणि मी तुम्हाला समजावून सांगतोय म्हणून वेळ जातोय. क्लिअर आहे?
जर त्याला बरोबर प्रश्नासाठी काय करतात, चार गुण मिळतात आणि चुक चुकीच्या प्रश्नासाठी किती गुण कमी होतात, दोन गुण कमी होतात. समजा त्याचे पन्नास चे पन्नास जर प्रश्न बरोबर असते तर त्याला दोनशे गुण मिळाले असते. जर त्याचे पन्नास चे पन्नास जर प्रश्न चुकले असते तर त्याचे मायनस शंभर गुण झाले असते, बरोबर आहे. म्हणजे त्याला मायनस शंभर गुण मिळाले असते. पण आपल्याला प्रश्न किती आहेत, ब्याण्णव, नाईन्टी टू मार्क मिळाले, गुण मिळाले म्हणून सांगत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जिथं मायनसचं चिन्ह आहे त्याला प्लस करायचं आहे. ब्याण्णव आणि शंभर किती, एकशे ब्याण्णव, आणि जिथं प्लस आहे त्याला काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. क्लिअर आहे? म्हणजेच काय होईल, एकशे आठ, दोनशे मधून ब्याण्णव गेले किती, एकशे आठ. याची आपण काटाकाटी करून इकडे किती आले नऊ आणि इकडे किती आले सोळा, म्हणजे तुमचे युनिट मध्ये सोळा प्रश्न बरोबर आहेत आणि नऊ प्रश्न चुकीचे आहेत. हा आपलं प्रश्नाचं उत्तर झालं नाही, ते काय आहे, युनिट मध्ये आहेत. तर लक्ष द्या, तुमचे युनिट सोळा अधिक नऊ किती, पंचवीस, पंचवीस युनिट ऍक्च्युअल मध्ये किती प्रश्न आहेत म्हणजे ते पन्नास प्रश्न आहेत, बरोबर. किती प्रश्न आहेत, पन्नास प्रश्न. तर एका युनिटची व्हॅल्यू काढायची आहे तर आपण काय करू, एक युनिट बरोबर पन्नास छेदात पंचवीस, तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे युनिट मध्ये उत्तर काय येईल, दोन. क्लिअर आहे का इथपर्यंत, समजलं? तुमचा याचा नंतरचा प्रश्न एकदम फास्ट सोडवून सांगणार आहे मी. तर सोळा अधिक नऊ किती झाले, पंचवीस, पंचवीस युनिटच किती, पन्नास, एका युनिटची व्हॅल्यू किती, पन्नास छेदात पंचवीस म्हणजेच किती, दोन. क्लिअर आहे? आता तुम्हाला विचारलं काय आहे, बरोबर, बरोबर त्याचे किती प्रश्न बरोबर आहेत, तर लक्ष द्या, बरोबर प्रश्न त्याचे किती आहेत, तर युनिट मध्ये किती बरोबर प्रश्न आहेत, सोळा, आणि एका युनिटची व्हॅल्यू किती आहे, दोन, म्हणजेच अठरा दुने बत्तीस. या प्रश्नाचं काय राहील, योग्य उत्तर राहील. पर्याय क्रमांक किती, दोन. क्लिअर आहे? समजा तुम्हाला जर चुकीचा प्रश्न, चुकीचे त्याचे किती प्रश्न चुकले असा जर प्रश्न असता, दोन पैकी एकच विचारणार आहे तुम्हाला. क्लिअर आहे? प्रश्नपत्रिकेत तुम्हाला एकच प्रश्न, जसं आता इथं काय बरोबर किती म्हणतात तसंच किंवा चूक किती, दोन पैकी एकच विचारणार आहे. क्लिअर आहे? लक्ष द्या, त्याचे चुकीचे प्रश्न किती आहेत एकूण युनिट मध्ये नऊ, बरोबर. एका युनिटची व्हॅल्यू किती आहे, दोन, म्हणजेच नऊ दुने अठरा प्रश्न का असतील, चूक असतील. आणि हे जे काय आहेत, हे आहेत बत्तीस बरोबर. क्लिअर आहे का इथपर्यंत? समजलं हे सर्वांना? समजलं असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला असं वाटेल की खरंच तुम्हाला समजत आहे. क्लिअर आहे? दुसरा प्रश्न आणखी खूप सोप्या भाषेत सांगतो मी. ओके, चला आता तुम्हाला मी एक सांगितलं होतं की तुम्हाला हा प्रश्न ऑप्शन वरून कसा सोडवायचा ते पण सांगतोय, हे समजलं तुम्हाला? चला ऑप्शन वरून कसं सोडवायचं ते सांगतो.
लक्ष द्या, तुम्हाला विचारलं काय आहे की एकूण त्याने किती प्रश्न बरोबर सोडविले, बरोबर. समजा पहिला ऑप्शन आपला अठरा आहे, समजा त्याने काय अठरा प्रश्न बरोबर सोडविले, क्लिअर आहे. तर बरोबर प्रश्नासाठी किती मार्क मिळतात, किती गुण मिळतात? चार, म्हणजेच अठरा गुणिले चार, अठरा चौक किती? बहात्तर, बरोबर. लक्ष द्या, त्याचे अठरा गुण, अठरा प्रश्न बरोबर आहेत, बरोबर, म्हणजे त्याला किती गुण मिळाले? बहात्तर, बरोबर. मला सांगा, सर्वचे सर्व प्रश्न सोडवले असा तो प्रश्न दिलाय आपल्याला, त्याला अठरा प्रश्न सोडविले म्हणजे त्यानं बत्तीस प्रश्न काय केले असेल, चुकवले असतील. क्लिअर आहे इथपर्यंत? बत्तीस प्रश्न काय केले असतील, चुकवले असतील. आणि प्रत्येक दोन प्रश्नांसाठी, ह्या प्रत्येक चुकीच्या प्रश्नासाठी किती गुण वजा करतात? दोन, म्हणजे बत्तीस दुणे किती? चौसष्ट गुण वजा करायला पाहिजे, बरोबर. पण आपल्याला प्रश्नात दिले किती आहेत? ब्याण्णव. मला सांगा, बहात्तर मधून चौसष्ट वजा केले ब्याण्णव येतात का? नाही. म्हणून आपला हा जो अठरा जो पर्याय आहे हा पर्याय काय आहे? चुकीचा आहे. क्लिअर आहे? म्हणजे तुमचा पहिला पर्याय काय झाला? कट झाला. आता या प्रश्नाचं उत्तर आपण काढलाय किती? बत्तीस. एकदा इथे लक्ष द्या, सांगतोय. समजा त्याचे बरोबर प्रश्न, त्याचे बरोबर प्रश्न किती आहेत? बत्तीस आहेत. क्लिअर आहे? बरोबर प्रश्नासाठी किती गुण मिळतात? चार गुण. चार दुने आठ आणि चार त्रिकम बारा, म्हणजे किती? एकशे अठ्ठावीस गुण मिळायला पाहिजे, बरोबर. आता एकूण पन्नास प्रश्न होते, त्याच्यापैकी बत्तीस बरोबर आहेत, म्हणजे त्याचे चूक प्रश्न किती असतील? अठरा असतील का? आणि प्रत्येक चूक प्रश्नासाठी किती गुण वजा होतात? दोन, म्हणजे अठरा दुने किती? छत्तीस, बरोबर. आता त्याला मिळाले किती? एकशे अठ्ठावीस आणि वजा किती करायचे आहेत? छत्तीस. का? कारण ते प्रश्न चुकलेत आणि प्रत्येक चुकीच्या उत्तराला आपण काय करतो? दोन गुण कमी करतो. क्लिअर आहे? म्हणजे आठातून सहा गेले किती? दोन. त्याच्यानंतर बारा मधून तीन गेले किती राहिले? नऊ. ब्याण्णव गुण. आणि हे आपल्याला प्रश्नामध्ये ब्याण्णव दिसत आहे, आहे का? म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय झालं? बत्तीस. म्हणजे तुमचे बत्तीस प्रश्न काय आहेत? बरोबर आहेत. आणि मग उरलेले जे अठरा आहेत ते काय आहेत? चूक आहेत. हे ऑप्शन असेच कट होतात. क्लिअर आहे? समजले इथपर्यंत? जर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की माझी शिकवण्याची पद्धत आवडली तुम्हाला, समजली. क्लिअर आहे? चला आपण पुढचा प्रश्न घेतो, त्याच्यात आणखी तुम्हाला छान प्रकारे समजावून सांगतो.
चला, तुम्हाला पहिला प्रश्न समजला असेल आणि आता आपल्याला तोच त्याच प्रकारातला दुसरा प्रश्न घ्यायचा आहे. एकदा प्रश्न वाचून घ्या, सेम मेथडने दोन्ही प्रकारे सोडवून सांगणार आहे तुम्हाला. लक्ष द्या, काय आहे, एका प्रश्नपत्रिकेत पंचवीस प्रश्न विचारले होते. किती? पंचवीस. बरोबर उत्तरासाठी किती गुण मिळतात? तीन गुण मिळतात. व उत्तर चुकल्यास एक गुण कमी होतो, वजा होतो. जर रामूने सर्व प्रश्न सोडविले व त्याला त्रेचाळीस गुण मिळाले तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडविले? प्रश्न तोच ठेवलेला आहे, मी फक्त संख्या चेंज केल्या, तुम्हाला प्रश्न सेम येणार आहे, फक्त काहीतरी शब्द काहीतरी संख्या चेंज होते. क्लिअर आहे इथपर्यंत? चला बघा, बरोबर उत्तरासाठी कोणासाठी? बरोबर उत्तरासाठी किती गुण मिळतात? तीन गुण, बरोबर. आणि चूक उत्तरासाठी काय होतात? एक गुण वजा होतो. क्लिअर आहे इथपर्यंत? मला सांगा, त्याने पंचवीस प्रश्न सोडविले म्हणजे समजा पंचवीस चे पंचवीस जर काय असते बरोबर असते तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे त्याला किती गुण मिळाले असते? पंच्याहत्तर. क्लिअर आहे? जर समजा त्याला पंचवीस चे पंचवीस त्यानं प्रश्न चुकवले असते तर एक वजा कमी, एक गुण कमी झाला असता, म्हणजे त्याचे किती गुण वजा झाले असते? पंचवीस चे पंचवीस. क्लिअर आहे इथपर्यंत? हो, हा प्रश्न तुम्हाला ऑप्शन नाही सांगतो मी. आता लक्ष द्या, हे पंच्याहत्तर हे पंचवीस, बरोबर. हे पंच्याहत्तर कशाचे आहेत? मिळाले असते आणि हे काय झाले असते? वजा झाले असते. पण त्याला ना पंचवीस भेटले ना पंच्याहत्तर, त्याला किती भेटले गुण? त्रेचाळीस. रामूला किती गुण भेटले? त्रेचाळीस. तर लक्ष द्या, आता काय करायचं सांगितलं होतं तुम्हाला, जिथं मायनस आहे तिथं प्लस करायचं आहे. तर तीन अधिक पाच आठ आणि चार अधिक दोन सहा. इकडे जिथं प्लस आहे तिथून काय करायचं आहे? मायनस. पाचातून तीन गेले दोन आणि सातातून चार गेले तीन. क्लिअर आहे? तुम्ही काय करू शकता, चारचा भाग देऊ शकतो का आपण? देऊ शकतो. चार एक चार, उरले किती? दोन, झाले किती? अठ्ठावीस. चार साता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस. क्लिअर आहे इथपर्यंत? आता काय करायचं आपल्याला, लक्ष द्या, हे जे आपले उत्तर आहेत हे कशाचे आहेत? बरोबरचे आहेत. काय? युनिट मध्ये. क्लिअर आहे इथपर्यंत? युनिट मध्ये त्याचे किती प्रश्न बरोबर आहेत? सतरा. आणि युनिट मध्ये चूक प्रश्न किती आहेत? आठ. क्लिअर आहे इथपर्यंत? आपण मागे हेच केलं होतं. मग आता काय करायचं आपल्याला, लक्ष द्या, त्याचे युनिट मध्ये प्रश्न बरोबर आहेत सतरा, अधिक चूक प्रश्न आहेत आठ. क्लिअर आहे? आणि एकूण प्रश्न किती होते आपले? पंचवीस.
क्लिअर आहे? तर पंचवीस युनिटच ऍक्च्युअल मध्ये किती आहेत? पंचवीस आहेत, कारण तेच विचारलं होतं आपल्याला, बरोबर. तर एका युनिटची व्हॅल्यू काढायची आहे आपल्याला, तर एक युनिट बरोबर काय करतो आपण? पंचवीस छेदात पंचवीस, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती येईल? एक. क्लिअर आहे? आपण जेव्हा बेरीज वजाबाकी केली म्हणजे एका युनिटची व्हॅल्यू किती आली? एक. आता आपल्याला माहिती आहे आपले बरोबर प्रश्न किती होते? सतरा युनिट, बरोबर. एका युनिटची व्हॅल्यू किती आहे? एक. मागच्या वेळी दोन आली होती म्हणून आपण दोन न गुणलं होतं, आता एक केली, एक आली म्हणून एक न गुणायचं आहे. तर कोणत्याही संख्येला एक न गुणलं तर आपलं उत्तर काय येते? तीच संख्या येते. म्हणजे बरोबर त्याचे किती प्रश्न असतील? सतरा. क्लिअर आहे? त्याचे बरोबर प्रश्न किती असतील? सतरा प्रश्न बरोबर असतील. आणि जर त्याचे चुकीचे विचारलं तर चुकीचे किती आहेत युनिटमध्ये? आठ. आणि प्रत्येक एका युनिटची व्हॅल्यू किती आहे? एक. म्हणजे आठ गुणिला एक म्हणजे ज्या संख्येला त्या एक न गुणलं त्याचं उत्तर किती येते? एक येते. म्हणजे त्या प्रश्न त्याचे चुकीचे प्रश्न किती असतील? आठ. आणि बरोबर किती असतील? सतरा. तर तुम्हाला त्याचे विचारलेले आहेत बरोबर प्रश्न, जर चुकीचे विचारले असते तर चुकीचे प्रश्न आठ आणि बरोबर विचारले आहेत तर आपल्याला किती? सतरा. क्लिअर आहे? एकदा रिपीट करतो आणि ऑप्शन वरून सांगतो, लक्ष द्या. बरोबर प्रश्नासाठी तीन गुण मिळतात असं आपल्याला प्रश्नात सांगितलेलं आहे. चूक प्रश्न चुकल्यास एक गुण काय होतो? वजा होतो. तर समजा त्याचे पंचवीसचे पंचवीस जर प्रश्न बरोबर असतील तर त्याला पंच्याहत्तर गुण मिळायला पाहिजे होते, बरोबर. आणि जर त्याचे पंचवीसचे पंचवीस प्रश्न चुकले असते, प्रत्येक चुकणाऱ्या प्रश्नाला एक गुण वजा होतो, तर त्याचे किती गुण वजा झाले असते? पंचवीस, बरोबर आहे. पण त्याला ना पंच्याहत्तर भेटले ना पंचवीस वजा झाले, त्याला भेटले किती प्रश्नात दिले आहे? त्रेचाळीस. जे मायनस आहे ते प्लस करायचं आहे, जे प्लस आहे ते मायनस करायचे आहे, डोक्यात ठेवा फक्त. त्याच्यानंतर आपण एक काटाकाटी करून म्हणजे या दोघांची काय केली बेरीज आणि याच्यातून हे वजा केले, याची काटाकाटी करून आपल्याला भेटलं सतरा आणि आठ. तर सतरा युनिट बरोबर प्रश्न आहेत आणि आठ युनिट चुकीचे प्रश्न आहेत. तर सतरा अधिक आठ बरोबर किती? पंचवीस. पंचवीस युनिटच्या ऍक्च्युअल मध्ये प्रश्न किती आहेत आपले? पंचवीस. तर एका युनिटची व्हॅल्यू पंचवीस भागिले पंचवीस म्हणजेच एक. आपल्या युनिटमध्ये प्रश्न बरोबर आहे सतरा गुणिला एक म्हणजे एकूण सतरा प्रश्न काय आहेत? बरोबर आहेत. आणि आठ गुणिले एक म्हणजे एकूण आठ प्रश्न काय आहेत? चूक आहेत. क्लिअर आहे? हा प्रश्न तुम्हाला आता मी ऑप्शननी सांगतो, लक्ष द्या. याच्यानंतर आपल्याला अं, कोंबड्या, चार पायावाले प्राणी, दोन पायावाले प्राणी हे शिकायचं आहे. एका जंगलात काही मोर, काही हरिण आहे, काही ससे आहेत, हे प्रश्न बघायचे आहेत आपल्याला. लक्ष द्या. समजा या प्रश्नाचे पर्याय आपण घेऊ सतरा, दुसरे घेऊ म्हणजे तुम्हाला पंधरा, डी पर्याय घेतो दहा, सी पर्याय घेतो सतरा, डी पर्याय घेतो आठ. क्लिअर आहे? म्हणजे तुम्हाला सर्व पर्याय सोडून सोडवून मी सांगतो. क्लिअर आहे? लक्ष द्या. समजा त्याचे पंधराचे पंधरा प्रश्न जर बरोबर असते, काय असते, पंधराचे पंधरा जर प्रश्न बरोबर असते, आपण काय करत आहोत आता ऑप्शन वरून हा प्रश्न सोडवत आहोत. जर त्याचे पंधरा प्रश्न बरोबर असते, प्रत्येक बरोबर उत्तराला किती गुण मिळतात, तीन गुण, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, बरोबर. एकूण प्रश्न विचारले आहेत पंचवीस, त्याच्यापैकी पंधरा समजा बरोबर आहेत तर चूक किती असतील, दहा, बरोबर. आणि चुकल्यावर किती गुण वजा होतात, एक, म्हणजे दहा गुण वजा होतात, बरोबर. तर मला सांगा पंचेचाळीस मधून जर दहा वजा केले आपण तर आपल्याजवळ किती राहतात, पस्तीस, बरोबर. आणि आपल्याला प्रश्नामध्ये किती गुण मिळाले म्हणजे त्याला त्रेचाळीस, म्हणजे हा ऑप्शन आपला काय झाला, चुकला. समजलं इथपर्यंत? त्याच्यापेक्षा हे सोपं आहे, पण ते तुम्हाला माहिती पाहिजे म्हणून मी हे तुम्हाला सांगतो. क्लिअर आहे? त्याच्यानंतर दुसरं बघा, समजा त्याचे बरोबर प्रश्न किती आहेत, दहा, बरोबर प्रश्नासाठी किती गुण मिळतात, तीन गुण, म्हणजेच त्याला तीस गुण बरोबर मिळायला पाहिजे. ऑलरेडी त्रेचाळीस म्हणल्यावर हा ऑप्शन काय होतो, डायरेक्ट कट होतो. क्लिअर आहे? दुसरा आहे आपला, समजा त्याचे बरोबर प्रश्न आहेत सतरा, बरोबर. त्याला प्रत्येक बरोबर प्रश्नाला किती गुण मिळतात, तीन गुण मिळतात. सतरा त्रिक एक्कावन्न. मला सांगा एकूण पंचवीस प्रश्न आहेत, त्याच्यापैकी सतरा बरोबर आहेत, म्हणजे चुकीचे किती असतील, आठ, बरोबर. तर आठ प्रश्न चुकले तर त्याचा प्रत्येक प्रश्न चुकण्यासाठी एक गुण काय होतो, वजा होतो, म्हणजे किती, आठ. फेअर आहे इथपर्यंत? मला सांगा समजा तुम्ही एकावन्न मधून आठ गुण वजा केले, बरोबर, लक्ष द्या, अकरा मधून आठ गेले, किती राहिले, तीन, हातचा एक परत किती झाले, त्रेचाळीस, बरोबर. म्हणजे तुम्हाला काय होतात, त्रेचाळीस गुण मिळतात. आणि ते प्रश्नात पण आपल्याला त्रेचाळीस आहेत, म्हणजे तुमचा हा जो सात जो पर्याय, सॉरी तिसरा पर्याय आहे सतरा, हा काय राहील आपला बरोबर. मग हा आठ चेक करायची गरज आहे का? आपलं उत्तर निघाल्यावर पुढचा पर्याय चेक करायची गरज नाही. क्लिअर आहे? तर मला सांगा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपण प्रश्न थोडे मी सोपे आहेत पण त्यांना तुम्हाला वेळ लागला असं सांगायला, कारण समजून सांगण्यात आणि आपण सोडवण्यामध्ये फरक पडतो. क्लिअर आहे? तर चला आपण हा पहिला टाईप झाला, आपल्याला आता दुसऱ्या टाईप कडे जायचं आहे. दुसरा टाईप घेतो मी आता.
मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला प्रत्येक पोलीस भरतीच्या पेपरमध्ये बघायला भेटेल. प्रत्येक तुम्ही आतापर्यंत तुम्ही जेवढे तुम्ही प्रश्नपत्रिकेचे सराव प्रश्न संच सोडवले असतील त्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेत तुम्हाला हस्तांदोलन किंवा सामने या प्रकरणावरचा या प्रकारावरचा तुम्हाला प्रश्न बघायला मिळतो. तर मित्रांनो लक्ष द्या, प्रश्न काय आहे आपण वाचून घेऊ एकदा. एका व्यासपीठावर सहा व्यक्ती बसल्या असून प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले. हस्तांदोलन म्हणजे काय, सेकंड केलं केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? तर लक्ष द्या, एकदम सोपी पद्धत आहे याला सोडवायची. जेवढे दिले आहेत ना आपल्याला व्यक्ती, किती व्यक्ती दिले आहेत? सहा, बरोबर. गुणिले काय करायचं आहे, त्याच्या अगोदरची संख्या घ्यायची आहे, म्हणजेच किती, पाच. क्लिअर आहे. एकूण व्यक्ती किती आहेत? सहा. सामने का लिहिलंय की समजा एका कुस्तीमध्ये सहा व्यक्ती आहेत, ते सहा सहा व्यक्ती एकमेकांसोबत काय करतात, कुस्त्या खेळतात, सामने खेळतात, बरोबर. अशा टाईपचा प्रश्न. पण हा वाला प्रश्न काय आहे, एका व्यासपीठावर सहा व्यक्ती बसल्या असून प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? तर तुम्हाला काय करायचं आहे, जी व्यक्तींची संख्या दिली आहे, किती दिली आहे, सहा, गुणिले त्याच्या आधीची अगोदरची संख्या घ्यायची आणि छेदात काय करायचं आहे, दोन, म्हणजे दोन न भागायचं आहे. बे एक बे, बे त्रिक सहा, तीना पाची पंधरा, म्हणजे एकूण त्या व्यासपीठावर किती हस्तांदोलने होतील, पंधरा हस्तांदोलने होतील. आणि हा या प्रश्नाचं काय झालं, उत्तर झालं. क्लिअर आहे, समजलं? चला दुसरा प्रश्न घेतो मी. चला दुसरा प्रश्न आहे, चला पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे वाचून घेऊ आपण. एका टेनिसच्या स्पर्धेत सोळा खेळाडू सहभागी झाले. जर प्रत्येकाने प्रत्येकाशी एक सामना खेळला तर असे एकूण किती सामने होतील? प्रश्न सेम आहे. मागे काय होतं, एक व्यक्ती होते ते सहा आणि ते काय हस्तांदोलन करत होते, म्हणजे सेकंड करत होते. आता काय करायचं आहे, लक्ष द्या, एक सोळा खेळाडू आहेत म्हणजे सोळा मुलं किंवा मुली आहेत आणि ते एकमेकांशी सामना खेळणार आहेत, बरोबर. तर असे किती सामने होतील? क्लिअर आहे, हे आपल्याला विचारलं आहे. तर काय करायचं आहे, लक्ष द्या. विचारलं किती आहे, सोळा, सॉरी एकूण व्यक्ती खेळाडू किती आहेत, सोळा. क्लिअर आहे. काय करायचं आहे, त्याच्या आधीची अगोदरची संख्याने गुणायचं आहे आपल्याला आणि छेदात काय लिहायचं आहे, फक्त दोन, म्हणजे दोन न भागायचं आहे. क्लिअर आहे. हस्तांदोलन असू द्या, खेळाडू असे जर प्रश्न असतील तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, एकूण खेळाडू एकूण व्यक्ती किंवा संख्या किती दिली आहे, सोळा, त्याच्या अगोदरच्या संख्येने काय करायचं आहे, गुणायचं आहे आणि छेदात दोन किंवा त्या संख्येला दोन न भागायचं आहे. बे एक बे, बे आठी सोळा, पंधरा आठा एकशे वीस, एकशे वीस काय होतील, सामने होतील. आणि हे काय झालं, या प्रश्नाचं उत्तर झालं.
क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं तुम्हाला? तर चला आपण इथे थांबूया. अशाच नवीन प्रश्नांसाठी आणि अशाच गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण या प्रश्नाची काही जर तुम्हाला अडचण असेल तर या चॅनलला काय करायचं आहे, व्हिजिट करा. आणि जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर तर तुम्हाला काय करायचं, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला काय करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.